Are you sure? लेखक Aditya Bhagat. भाग पाचवा. टाचणी पडल्यावर सुद्धा आवाज होईल एवढी शांतता बेडरूममध्ये पसरली होती. बेड शेजारच्या खुर्चीत आरोह शांतपणे मान खाली घालून डोक्याला हात लावून बसला होता. बेडला मागे टेकून मानसी उशी जवळ घेऊन बसली होती. आरोहचं काय चाललंय तिला काहीच कळत नव्हतं. बराच वेळ ते असेच बसून होते.
आरोह, आरोह काय झालंय? मानसीनं अगदी हळू आवाजात विचारलं. आरोह प्लीज बोलशील का काहीतरी?
तो जागेवरून उठला तशी तिची नजर त्याच्या दिशेनं वळली. I am sorry, मला आता घरी जावं लागेल. शर्टाची बटन्स लावत तो म्हणाला.
अरे पण काय झालंय मला सांगशील का आरोह? तू असं सरळ निघून नाही जाऊ शकत. हातातली उशी बाजूला सारत मानसी उठून बेड शेजारी उभी राहिली.
आरोहनं तिच्याकडे पाहिलं. तो काहीतरी बोलेल असं मानसीला वाटलं, पण नजर चोरत तो तिच्या रूममधून बाहेर पडला. टीपॉयवर ठेवलेल्या पाण्याच्या जारमधून त्यानं घटाघटा पाणी पिलं. तेवढ्यात मानसी तिथं आली.
आरोह प्लीज, आपण शांतपणे बोलूया, मग तू घरी जा. ऐक माझं, मी काही बोललीये का तुला? त्याचा तुला राग आलाय का? प्लीज मला सांग काय झालंय, पण असा नको वागूस.
Mansi, I I need to go home. I I am sorry.
ती मात्र त्याच्या नजरेत बघायचा प्रयत्न सोडत नव्हती.
तो काहीही न बोलता दाराच्या दिशेनं निघाला. मानसीला आत्ता त्याचा राग येऊ लागला होता. त्याच्या मागे चालता चालता ती म्हणाली.
आरोह, तू प्लीज असं लहान मुलासारखं वागणं बंद करशील का? तू असं का करतोयस?
दाराजवळ येताच आरोह थांबला. दार उघडायच्या आधी काही सेकंद तो तसाच तिथे उभा राहिला. वळून त्याने मागे पाहिलं तर मानसी त्याच्याकडे हतबल होऊन एक टक बघत होती. काही वेळ तिच्याकडे तो तसंच बघत राहिला. तिच्या जवळ जाऊन त्यानं तिला मिठी मारली. मानसीचे डोळे आपोआप बंद झाले. तिचं डोकं आपल्या छातीशी घेऊन तो तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागला. तिच्या केसांमधून येणाऱ्या सुगंधाचा मोह त्याला आवरला नाही. तिनंही त्याला घट्ट मिठी मारली. मिठी सोडवत त्यानं तिच्याकडे पाहिलं.
Sample complete. Ready to continue?